नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा 13 ऑगस्ट प्रोमोमध्ये अक्षरा अगदी मनापासून जोगतिनीची ओटी भरते. ते अक्षरावर खूप खुश होतात आणि घरावर जे संकट आलं ते टाळण्यासाठी एक जोगतीन म्हणते, तुला प्रदक्षिणा घालायची आहे, ते पण अगदी मनापासून, ते बी भंडारा उधळीत आणि अनवाणी पायाने बरं का. प्रदक्षिणा घालण्यासाठी फक्त अक्षरा एकटी जात नाही, तर त्या पण तिच्यासोबत जातात आणि अक्षरासोबत प्रदक्षिणा घालतात. अक्षरापुढे भंडारा उधळत असते, त्यामध्ये बाधा आणण्यासाठी चंची बाटली फोडते, हातात काचा घेत म्हणते, आता बघ कशी व्रत पूर्ण करते. ज्या झाडाला अक्षरा प्रदक्षिणा घालणार असते, चंची त्याच्याभोवती गोल फिरत सगळ्या काचा टाकते. दुर्गी आणि ती एका झाडामागे लपून बसतात. अक्षरा एवढ्या आनंदाने आणि भक्तिभावाने करत असते आणि म्हणते, देवी आईचा उदो उदो आणि भंडारा उधळते. यामध्ये तिचा पाय काचेवर पडतो आणि ती मोठ्याने ओरडते. आता अक्षराच्या मदतीला अधिपती धावून येणार की अक्षराच पूर्ण करणार हे बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.